मुसळधार पावसाने पेण शहर पाण्याखाली, नागरिकांचे प्रचंड हाल. पहिल्याच पावसात नगरपालिका सपशेल अपयशी. रायगडमध्ये 2 दिवस सुरू असणाऱ्या पावसाने अनेक तालुक्यांना झोडपून काढल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. पेण तालुक्यात रविवारी सुरू झालेल्या पावसाने दुसऱ्या दिवशीही रौद्र रूप धारण केल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. पेण शहरातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत, तर ग्रामीण भागातही पाणी भरल्याने संपर्क तुटण्याची तसेच सतत सुरू असलेल्या जोरदार पावसाने पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पेण शहरात सुरू असलेली रस्त्यांची कामं, अपूर्ण नालेसफाई, बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणामुळे गटारे चोकअप झाल्यामुळे ठिकठिकाणी पाणी तुंबल्याचे पाहायला मिळाले. शहरातील कोंबडपाडा, RTO शेजारी बिल्डिंग, म्हाडा कॉलनी, गोविंदबाग, रायगड बाजार, चिंचपाडा, पेण खोपोली रोड, शिंगरुतवाडा, दाताराळी, बोरगाव रोड, साई मंदिर परिसरात पाणी भरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. चिंचपाडा येथे सुरू असणारे रस्त्याचे काम तसेच अरुंद गटारामुळे परिसरातील कडूनगर तसेच सुखसागर सोसायटीमध्ये पावसाचे पाणी शिरले होते. रस्त्यावर पाणी साठल्याने या पाण्यातून मार्ग काढताना वाहन चालकांचे चांगलेच हाल झाले. प्रायव्हेट हायस्कूल परिसरात देखील हीच परिस्थिती पाहायला मिळाली. येथील पाण्याचा निचरा होण्यासाठी मार्गच नसल्याने येथे रस्त्यांना तळ्याचे स्वरूप आल्याने लहान मुलं त्यात पोहत होती. पावसाने पेण शहरासह ग्रामीण भागालाही चांगले झोडपले असून कळवे गावातील काही गणपती कारखान्यांमध्ये देखील पावसाचे पाणी शिरून मोठे नुकसान झाले. Kiran Bandhalkar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.